आता खरंच माझी मला लाज वाटायला लागली. आता नक्की कशाची, कोणत्या गोष्टीची आणि का लाज वाटायला लागली हे मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअर करणार आहेच. तर काल होती माझ्या माहेरची यात्रा आणि महाशिवरात्री आणि ही खूप मोठी यात्रा असते. तर थोडंसं मी हे शूट घेतलेलं आहे, अगदी थोडंसं घेतलेलं होतं कारण आम्ही रात्री गेलो होतो, दिवसभर तरी मला जाता आलं नाही. ठीक आहे. आणि थोडंसं आईस्क्रीम वगैरे खाल्ल्यामुळे घसा वगैरे बसलेला आहे. हा आहे माझा सात नंबरचा भाऊ, मी आहे सगळ्यांच्यापेक्षा थोरली आणि निलेश आणि सात नंबर आणि एक नंबर आणि सोबत निलेश होते. तर आम्ही गेलो होतो आणि वेगवेगळ्या प्रकारचे पाळणे होते. लहान होतो त्यावेळेला तर पाळण्यामध्ये बसायला असं खूप एक्साइटमेंट वाटायची, पण आता भीती वाटते. असं वाटतं की खाल्लेली पाणीपुरी, आईस्क्रीम वगैरे खाली उभारलेल्या लोकांच्या अंगावरती जर पडलं तर मग काही खरं नाही. त्यामुळे आम्ही लांबूनच त्याची मजा घेत होतो. थोडीफार मजा मस्ती चालली होती. आणि हा आला होता मोठा पाळणा आणि त्याच्यापेक्षाही दुसरा मोठा पाळणा होता. खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे पाळणे आले होते. त्यानंतर आम्ही तिघांनी मटका कुल्फी खाल्ली होती आणि ह्या दोघांचं लाईफवरती डिस्कशन चाललं होतं की लोकांचं असं असतं, लोकांचं तसं असतं, हे ते असं तसं वगैरे. आणि मला फार शूट घेता आलं नाही, जितकं शूट घेता आलं तितकं मी घेतलं. आणि मग मला बोलले की तिकडून तिकडून शूट कर म्हणजे व्यवस्थित आपण तिघेही दिसू. पण शेवटी काही नाही दिसलो कारण आम्ही वेगवेगळे लांब लांब बसलो होतो. मी लांब बसले होते, हे एका बाकड्यावरती बसले होते. त्यानंतर हा आहे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ. ठीक आहे. मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे की मला तर माझीच लाज वाटायला लागली आहे. नक्की का, कशाची आणि कोणत्या गोष्टीची लाज वाटायला लागली हे मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर रोज उठून आहे त्या किचनमध्ये, रोज उठून आहे त्या बेसिनमध्ये भांडी घासताना, जेवण करताना आहे ते रोज व्हिडिओ माझे असतात आणि बॅकग्राऊंडला काहीतरी स्टोरी वेगळी असते. तर या गोष्टीची मला फार आणि प्रचंड लाज वाटायला आली, पण लाज वाटत आहे, पण मी काहीही करू शकत नाही. शेवटी मी एक हाऊसवाईफ आहे, तर मी जे काही करते तेच मी तुम्हाला दाखवणार. जर कुठे बाहेर वगैरे गेलो तर त्याचेही व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती आहेत. आणि जी स्टोरी माझी असते असं नाही की त्याच्या थ्रू तुम्ही डिमोटिवेट होता. काही काही गोष्टी आहेत ज्यामुळे तुम्ही डिमोटिवेट होता आणि कमेंटमध्ये सुद्धा सांगता की धनू प्लीज असं टायटल थंबनेल लावत जाऊ नको, आम्हाला खूप असं हे होतं, डिमोटिवेट होतं, आम्ही तर तुला बघून आम्ही यूट्यूब चॅनल सुरू केलेला आहे, असं तसं हे ते अमुक तमुक. पण तसं टायटल आणि थंबनेल केल्याशिवाय किंवा तसं टायटल थंबनेल ठेवल्याशिवाय ऑडियन्ससुद्धा नाही बघत. त्यामुळे जे सगळे यूट्यूबर आहेत ते हेच करतात. त्यांचा व्हिडिओ एका संदर्भात असतो, पण त्यांना टायटल थंबनेल असं ठेवावं लागतं की ऑडियन्सने येऊन जो क्लिकबेट आहे तो मिळणं जास्त गरजेचं असतं, तरच व्हिडिओला व्ह्यूज येण्याचे जास्तीत जास्त चान्सेस असतात. ठीक आहे.
तर आणि जी प्रत्येक हाऊसवाईफ आहे ती किचनमध्येच तुम्हाला दिसेल आणि जे काही आहे ते किचनमधलंच शूटिंग दिसणार आहे तुम्हाला. माझा तर मी हा बघा कोक्या, तर माझा तर मी नोटीस केलेला आहे गेले तीन ते चार व्हिडिओ एकाच ड्रेसवरती येत आहेत. तुम्हाला वाटत असेल धनु एकाच दिवशी शूट करतेस की काय, तर नाही, अल्टरनेट शूट करते मी आणि ज्या दिवशी शूट करते त्याच दिवशी व्हॉइस ओव्हर करते, एडिट करते, अपलोड, टायटल, थंबनेल जे काय आहे ते सगळं एकाच दिवशी करते. आणि कोइन्सिडेंटली एकच ड्रेस तो येतोय आणि हे मी नोटीस केलेलं आहे आता ज्यावेळेला मी एडिट करत होते त्यावेळेला. पण ठीक आहे, असू दे, रोज एक एक जरी ड्रेस घालायला लागला तरी काहीही प्रॉब्लेम नाही, शेवटी अंग झाकणं महत्त्वाचं आहे. तर महत्त्वाचा विषय तुम्हाला थंबनेलवरून समजला आहे की मी थंबनेल असं का ठेवलेलं आहे. तर मी तुम्हाला सांगेन, तुम्हाला जर YouTubeवरती यायचं असेल आणि तुम्ही आधीच एखादा जॉब करत असाल किंवा ब एक्स्ट्रा काहीतरी काय म्हणतात त्याला, म्हणजे शाळा कॉलेज वगैरे हे मॅनेज करत एक्स्ट्रा कुठेतरी काम करत असाल आणि तुम्हाला YouTubeवरती यायचं असेल तर मी तुम्हाला हेच सजेस्ट करेन, तुमचा जो पहिला जॉब आहे किंवा तुम्ही जे काम करत आहात बऱ्यापैकी तुम्हाला तिथून फायनान्शियली जो आहे तो प्रॉफिट होत असेल तर ते सगळं सोडून YouTubeवरती येण्याचा जर विचार करत असाल तर थोडं थांबा, विचार करा आणि मगच या. कारण YouTubeवरती सक्सेसफुल होणे होण्याचे जे चान्सेस आहेत ते फक्त मी म्हणेन की एक ते दोन टक्काच आहे, कारण सगळेच सक्सेसफुल होतील असं नाही. खूप म्हणजे YouTubeने खूप साऱ्यांना म्हणजे झिरोवरून हिरो बनवलेला आहे लिटरली, म्हणजे जमिनीवरून उचलून त्यांना आभाळापर्यंत पोहोचवलेलं आहे, इतकं सक्सेस दिलेलं आहे. फॉर एक्झाम्पल तुम्ही कॅरी मिनाटी बघू शकताय आणि तो माझा फेवरेट यूट्यूबरसुद्धा आहे. कॅरी मिनाटी म्हणजे आपल्यापेक्षा लहान आहे, मे बी तेवीस चोवीस वर्षाचा असेल, पण तुम्ही बघू शकताय भुवन बाम आहे, आशिष चंचलानी, हे जे सगळे आहेत ते मोठे यूट्यूबर आहेत. दीपक दहिया आहे मोटिवेशनल स्पीकर, आणि हे जे सगळे आहेत त्यांनी सुद्धा झिरोपासून सुरुवात केली होती. पण मी तुम्हाला सांगेन की सगळे म्हणतात लक लागतं, नशीब लागतं, नशिबाचा भाग असतो यूट्यूब वगैरे, पण नाही, तुम्ही स्ट्रगल केला, कन्सिस्टन्सी ठेवला, कॉन्टेंट चांगला दिला तर नक्कीच लोकांना तुम्ही आवडाल, ही रियालिटी आहे. पण तुम्ही जो काही जॉब करत आहात तो जर सोडून तुम्ही म्हणत असाल की नाही आता जॉबच सोडूया आणि यूट्यूब ठीक आहे, चांगला आहे, चांगला इन्कम होतो, फेम मे नेम आणि आपलं जे मनी आहे ते सुद्धा मिळतं, तर तसा विचार अजिबात करू नका. हे सगळं मिळतं पण त्यासाठी खूप सारी घासून सुद्धा घ्यावी लागते. आणि फेम, नेम आणि मनी जे आहे ते एका दिवसात तर तुम्हाला अजिबात नाही मिळणार. त्यासाठी तुमचे चार ते पाच वर्ष तुम्हाला त्यामध्ये तुमचा वेळ जो आहे तो इन्व्हेस्ट करायला लागेल. त्यामुळे एक साईड जॉब म्हणून जर तुम्ही म्हणत असाल किंवा ठीक आहे आता चोवीस तासातले एक दहा बारा तास आपल्याकडे शिल्लक आहेत, मग चला मग YouTubeला तुम्ही वेळ देऊ शकताय. दहा मिनिटाचा व्हिडिओ बनवण्यासाठी असे किती वेळ लागतात, एडिटिंग वगैरे सुरुवातीला होतं, त्या सगळ्या गोष्टी मॅनेज होतात. किंवा तुम्ही सगळंच जर सोडून फक्त YouTube करायचा जर विचार करणार असाल तर तुम्हाला पुढे जाऊन भविष्यामध्ये खरंच पश्चाताप होऊ शकतो. कारण आपण गॅरंटी नाही देऊ शकत की बाबा हां मी आता माझा जॉब होता, जे काही माझं काम होतं ते सोडलेलं आहे आणि तुमचा जो काही इन्कम सोर्स होता तो येणं बंद झालेला आहे, आता मी YouTubeवरती काम करेन, खूप सारा पैसा मिळवेल, मला लोकं ओळखायला लागतील, प्रमोशन, ब्रँडिंग ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या मला मिळतील आणि मी खूप सारा पैसा मिळवेन, मी करोडपती होईन. हे सगळं शक्य आहे, पण तुम्हाला त्यामध्ये तुमचे पाच ते सहा वर्ष इन्व्हेस्ट करावे लागतील. आणि हे सगळा विचार करून तुम्ही तुमचा पहिला जॉब असेल किंवा शाळा कॉलेज वगैरे हे याच्यावरती म्हणजे लिटरली पाणी ओतून तुम्ही जर YouTube choose केला तर कुठेतरी मग तुमची गल्लत होणार आहे, कुठेतरी तुमची चूक होणार आहे. आणि पुढे जाऊन तुम्हाला लक्षात येईल, जसं जसं तुम्ही काम कराल ना YouTubeमध्ये तुम्हाला लक्षात येईल की बाबा इतकं सोपं नाहीये YouTubeवरती काम करणं आणि YouTubeच्या थ्रू पैसे मिळवणे. काही काही जणांचे तुम्ही माझंच घेऊ शकताय, तीन वर्ष झाली पेमेंट आलेली नाहीये. काही काही जणांनी तर चार चार वर्ष इन्व्हेस्ट केलेले आहेत, सहा सहा वर्ष झाले ना त्यांचं चॅनल मॉनिटाईज आहे ना त्यांना पेमेंट आलेलं आहे, तरीही ते लोक कामं करतायत. म्हणजे मला तुम्हाला हेच सांगायचं आहे, तुमचा जो काही जॉब असेल, शाळा कॉलेज याच्याकडे दुर्लक्ष करून तुम्ही जर YouTube choose करणार असाल तर आधी विचार करा पूर्णपणे आणि त्यानंतरच डिसिजन घ्या. ठीक आहे, YouTubeवरती यायचं असेल पण तुम्ही तुमचं जे काही काम आहे ते सुरुवातीला सोडून YouTubeवरती येण्याचा विचार अजिबात करू नका. आहे त्या कामावरती फोकस करून, ठीक आहे बाबा टाइम आपल्याला मिळालेला आहे, मग तुम्ही YouTubeवरती व्हिडिओ बनवू शकताय किंवा तुमचं जे YouTubeवर बनवण्याचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करू शकताय. आणि ज्या वेळेला तुम्हाला वाटेल की बाबा आपल्याला YouTubeकडून बऱ्यापैकी अर्निंग होतंय, बऱ्यापैकी लोक आपल्याला ओळखायला लागलेली आहेत आणि बऱ्यापैकी लोकांचा जो सपोर्ट आहे तुम्हाला मिळतोय, त्यानंतर मग तुम्ही जो तुमचा काही जॉब असेल किंवा इतर कोणत्याही गोष्टी असतील त्या तुम्ही तिथे स्टॉप करू शकताय किंवा सोडू शकताय आणि एक तर्फा जो YouTube आहे त्यावरती तुम्ही फोकस करू शकताय. पण YouTubeच्या भरोशावरती तुम्ही जर सगळंच जर म्हणजे सोडून दिला आणि फक्त YouTube YouTube करून बसला तर मग काहीच नाही होऊ शकत. तर हेच मला आजच्या व्हिडिओच्या थ्रू तुम्हाला सांगायचं होतं.
त्यामुळे तुम्ही जर काही नोकरी, शाळा, कॉलेज वगैरे तुमचं जे काय असेल ते कंटिन्यू करा आणि YouTubeलाही वेळ द्या आणि त्यातून सक्सेस मिळतं का हे हा जो आहे तो ट्राय करत राहा. ठीक आहे. तर हा जो व्हिडिओ आहे तो फायनली मी माझी भांडी घासून व्हिडिओचा जो एंड आहे तो करत आहे आणि माझे असेच व्हिडिओ येत राहतील. आणि कमेंटमध्ये तुम्हाला आणखीन काही जर विचारायचं असेल की तुम्ही असं का तसं का हे ते असं तसं वगैरे, मला नक्की विचारा, मी त्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवेन, मला काहीही प्रॉब्लेम नाही. आता मी माझी पटपट पटपट जी काही भांडी घासून आहे ती घेते आणि जो माझा व्हिडिओ आहे तो शूट करायला, सॉरी शूट केलेला व्हिडिओ जो आहे तो एडिट करायला बसते. तर आजचा व्हिडिओ हा असा होता. ठीक आहे, तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.